सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. फक्त RANGTARA NEWS. बेल आयकन दाबायला विसरू नका. निर्भीड आणि निष्पक्ष RANGTARA NEWS.
Maharaj की जय, छत्रपती शाहू महाराज की जय. जय.
जातीचे आम्ही मुसलमान, महाराष्ट्र आमचा स्वाभिमान, महाराष्ट्र आमचा स्वाभिमान, देशासाठी देऊ आम्ही प्राण.
प्रत्येक छत्रपतींनी सर्व धर्मसमभावाची शिकवण आपल्या रयतेला दिलेली आहे. सर्वांचा यथोचित सन्मान केलेला आहे आणि त्या यथोचित सन्मानाचंच प्रतीक म्हणून छत्रपतींनी स्थापन केलेल्या स्वराज्यासाठी शेकडो मुस्लिम मावळ्यांनी बलिदान दिलेलं आहे. गेल्या काही वर्षामध्ये हा इतिहास काही षडयंत्रकर्त्यांनी लोकांनी लपवण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे मुस्लिम समाजावर टीकेचा भडीमार होत होता. मुस्लिम समाजामध्ये सुद्धा परकेपणाची भावना निर्माण झाली होती. ती भावना दूर करण्यासाठी छत्रपतींनी स्थापन केलेल्या स्वराज्यामधील असलेला मराठा, मराठा म्हणजे जो महाराष्ट्रात जन्मला, महाराष्ट्रात राहिला, महाराष्ट्राची सदा झटला, तो मराठा ही भावना संपूर्ण समाजामध्ये निर्माण करण्यासाठी छत्रपती सन्मान ज्योतीचं उपक्रम मी मुस्लिम मावळा छत्रपतींचा या शीर्षकानुसार सुरू केलेला आहे. छत्रपती संभाजी महाराजांनी इनाम दिलेल्या साडेतीनशे एकर जमीन ज्या पीर सुर्ख अब्दाल शाह यांना देऊन ज्या पीराचा सन्मान केलेला आहे, त्या वंदन गणावर गडावरून ही ज्योत छत्रपतींनी स्थापन केलेल्या स्वराज्याची साम्राज्यामध्ये रूपांतर करणाऱ्या राजधानी सातारा येथे आणलेली आहे. आज आपण जिथे उभा आहोत त्याच्या पाठीमागे जी मशीद आहे ती शाही मशीद छत्रपतींच्या घराण्यानेच मुस्लिम समाजासाठी बांधून दिलेली आहे. ही खूप मोठं प्रतीक आहे छत्रपतींच्या घराण्याचं मुस्लिम समाजा असलेलं प्रेमाचं. आणि मुस्लिम समाजाचे मावळ्यांनी सुद्धा निष्ठेवानपणे छत्रपतींच्या घराण्याशी राहिलेले आहेत. तीच भावना पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये निर्माण करणे, हिंदू मुस्लिम ऐक्याची भावना निर्माण करणे, छत्रपतींचा सन्मान निर्माण करण्यासाठी मुस्लिम समाजामध्ये असणारा खरा इतिहास समोर आणणे आणि त्याच्या माध्यमातून देशप्रेमाची ज्योत प्रत्येक घराघरामध्ये पेटवणे या उद्देशाने ही ज्योत आज आणलेली आहे.